मी ऑलरेडी अंबरला सांगून ठेवलंय की पहिला पाडवा आहे, सो जरा बेटर काहीतरी सरप्राईज
फराळ म्हणजे सकाळी उठलं, नाश्त्याला काय फराळ, जेवण काय नाही फराळ, रात्री नाश्त्याला तेच फराळ. सो हे 3 टाइम आम्हाला खायला मिळतच मिळतं.
म्हणजे मला असं वाटतं अभ्यंग स्नान आम्हाला गाडीत करावं लागणार.
गाडी चालत वाटतं.
जाता.
मी अजूनही आत्ता पण मला आई फोन करून म्हणते की तू कधी येणार आहेस, ते टाक्यात तुझ्यासाठी ठेवलेल्या आहेत साफ करायच्या.
पदार्थ नाहीये.
फटाका आहे का? लंगी फटाका.
नाही, लवंगी फटाका असं नसतं सर.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते टेलिगप्पामध्ये. आज माझ्यासोबत तारिणी आणि केदार आहेत, जे आपल्यासोबत त्यांच्या दिवाळीच्या गप्पा करणार आहेत. तुम्हा दोघांचं स्वागत आहे. कसे आहात दोघंही?
Thank you. मस्त, खूप छान.
Thank you. मस्त. तू कशी आहेस?
मजेत, छान, मस्त. मी पहिलाच माझा प्रश्न असा आहे की एकीकडे दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि इथे शूटिंग काही संपेना, कशी चालली आहे तयारी?
सवय आहे अगं याची, म्हणजे दरवर्षीची दिवाळी अशीच जातीये गेल्या काही वर्षापासून, पण तो चांगला मुद्दा आहे, तो एक चांगली गोष्ट आहे ती की आपण एकीकडे दिवाळी चालू असते आणि आपण सेटवर शूट करत असतो.
तो एक आनंद. येस.
मजा अशी असते ना की सेटवर पण दिवाळी असते तेव्हा.
दोन, हां,
सो इतर वेळेला दिवाळी 4च दिवस असते, आमच्यासाठी दिवाळी 10-12 दिवस वगैरे चालू असते.
10-12 दिवस.
म्हणजे तो एक पॉझिटिव्ह आपण शोधून काढलाय आणि तो मस्त आहे.
हो हो हो,
दोन दोन वेळा प्रत्येक सण साजरा करायला मिळतो.
हो, म्हणजे सण आम्हाला प्रत्येकाला 2 वेळा सेलिब्रेट करायला
काय सांगशील?
करायला मिळतात.
मिळतं, म्हणजे सेटवरती पण आणि घरी पण. आणि <clears throat> यावेळीची दिवाळी माझ्यासाठी स्पेशल आहे, कारण ऑब्व्हियसली तारिणी आणि मी दरवर्षी घरी जाऊनच दिवाळी सेलिब्रेट करतो. सो ह्या वेळेसची दिवाळी थोडी वेगळी असावी असं मला वाटतंय.
वा. तुझी यावेळीची दिवाळी मला वाटतं लग्नानंतर पहिली दिवाळी आहे.
हो हो, माझी पण पहिली दिवाळी आहे. सो काय म्हणजे मला छानही वाटतंय की नवीन घरात सगळ्यांसोबत असणार आहे आणि असं थोडंसं घरची आठवणही येते की यावेळेस मी कदाचित आईबाबांना आणि माझ्या भावाला जास्त मिस करीन दिवाळीला.
मिस कर. हां.
पण ठीक आहे, भाऊबीजेला भेटेलच तो, सो हे सगळं पण होईलच. आणि अदरवाईज एक्साइटमेंट आहे की काय कसं मी ऑलरेडी अंबरला सांगून ठेवलंय की पहिला पाडवा आहे, सो जरा बेटर काहीतरी सरप्राईज आहे.
तुझ्याकडून काय असणार आहे सगळं?
ते आत्ता कसं सांगू मी, मग माझा
म्हणजे सरप्राईज.
सरप्राईज असेल.
सरप्राईज फुटणार नाही का?
<laughs>
<laughs>
बरं, आम्ही पाडव्यालाच पोस्ट करणार.
Done done, मी तुमच्यासाठी पोस्ट करेन म्हणजे तुम्हाला कळेल की आम्ही काय सरप्राईजेस दिले.
Nice nice. मग या व्यतिरिक्त काय तयारी, शॉपिंग म्हणा, फराळ म्हणा, काही सुरू झालंय कसं? किंवा घरून फोन येत आहेत की काय करायचंय, कसं करायचंय?
हां, घरून फोन येतात की सुट्टी मिळाली आहे की नाही दिवाळीसाठी.
मिळाली.
आणि शॉपिंग तरी अजून तरी सुरू नाही केली आहे मी. फराळ मी विचारलं घरी की सुरुवात केली आहे का नाही तुम्ही फराळ करायला वगैरे म्हणून. सो ते पण होतं आहे लवकरच आणि मी एक्सायटेड लवकर घरी जाण्यासाठी आणि सुट्टी लवकर मिळावी असं मला वाटतं आहे. <laughs>
मिळेल मिळेल.
माझी अजून तरी काही तयारी नाही सुरू झाली आहे ऑनेस्टली स्पीकिंग.
<clears throat> असंच फोनाफोनी चालू आहे की काय करायचंय, काय बनवायचं आहे किंवा काय. पण सगळंच माझं आत्ता विश्व मोबाईलवर आहे. म्हणजे इथे मी इथे बसलेली आहे किंवा मी सेटवर आहे आणि मी कॅमेरासमोर आहे आणि मी फोनवर सगळं हां हां ते ह्याला हे गिफ्ट द्यायचं, अच्छा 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 हे करायचंय, हेच माझं सध्या चालू आहे. सो होईल, पण अजून थोडा वेळ आहे. सो I think तोपर्यंत माझी सगळी तयारी होईल 100%.
येस, आणि आम्हाला कळालंय की भाऊही तुझा आता काहीतरी छान असं झालंय, भावाबद्दलही काहीतरी कळालंय आम्हाला, तर काय सांगशील? तुझ्याकडून ऐकायला आवडेल.
माझा भाऊ इतके दिवस म्हणजे इतके वर्ष शिकत होता. हे पहिलं वर्ष आहे जेव्हा तो स्वतः कमवायला लागलाय आणि तो आता वेगळ्या सिटीत, म्हणजे तो बँगलोरला असतो. तो इतके दिवस मुंबईतच होता, आता तो बँगलोरला असतो.
हां, हां.
सो हे पहिलं वर्ष आहे जेव्हा तो काय म्हणतात त्याच्या हक्काच्या कमाईने मला भाऊबीजेचं गिफ्ट देईल.
वॉव!
इतके वर्ष असं होतं की तो मीच त्याला सगळं हा पुरवायचे, घे बाबा हे पाहिजे हे, असं माझं सतत चालू असायचं.
<laughs>
पण आता तसं नाही, आता यावेळेस मी हक्काने मागणार आहे. आणि ॲक्च्युली हां खूपच जास्त प्राऊड मुमेंट आहे माझ्यासाठी ही, की मी त्याला हक्काने सांगू शकते आता की मला हे हवंय.
Proud moment.
सो किंवा मी ऑर्डर करतीये, जे तो वागायचा ते की मी ऑर्डर करतीये, तू पाठव, पैसे पाठव, <laughs> हे सध्या ट्रान्झॅक्शन होऊ शकतं.
हां.
सो ती एक छान गोष्ट आहे,
वॉव! म्हणजे दोन्ही खास आहे. एक लग्नानंतरचा पहिला पाडवा आहे आणि आता भाऊबीजही इतकी स्पेशल असणार आहे.
खास आहे. येस, त्याच्यामुळे 2025 आणि त्या तारिणी,
वॉव!
Tarini.
Tarini, हो.
त्याच्यामुळे 2025ची दिवाळी दणक्यात आहे. <laughs>
बाकी तुझं भाऊबीजेला तू काही गिफ्ट वगैरे देतो किंवा घरी काय एक माहोल कसा असतो म्हणजे?
भाऊबीजीला म्हणजे मला पण मोठा भाऊ आहे.
हं.
सो आम्ही हां, असं वेगळं काही सेलिब्रेट नाही होत.
अच्छा. <chuckles>
पण तेच दिवाळीमध्ये मेन म्हणजे काय पूर्ण फॅमिली एकत्र येते ना, सो ते खूप छान वाटतं. कारण तो पण पुण्याला असतो, मी इकडे मुंबईला आणि घरी फक्त आई-वडील असतात.
हं.
सो त्यांना पण एक छान वाटतं की मुलं घरी येतात आणि एक हॅपी माहोल असतो घरी आणि मजा मस्ती पण खूप सुरू असते आमच्यामध्ये.
वाह! वाह! दिवाळीच्या ह्या आधीच्या काही आठवणी किंवा काही किस्सा एखादा, कशी सेलिब्रेट करायचात किंवा काही आठवणीतला किस्सा. दिवाळी म्हटलं की किस्से भरपूर होतात.
मी ना किल्ला बनवणं खूप मिस करते, कारण आम्ही किल्ला बनवायचो आणि त्याच्यासाठीची खूप मोठी प्रोसेस असायची.
ओ.
मग आम्ही जाणार, मग आम्ही माती शोधून आणणार, मग आम्ही त्या विटा दगडं आणि मग ते मावळे वर्षानुवर्ष
हं.
<chuckles>
साठवलेले मावळे, मग त्यांना दरवर्षी रंगवत बसा.
<laughs>
नवीन मावळे आणायचे पण 4-5च
हां, हां.
अच्छा.
आणायचे, अदरवाईज मग ते रंगवायचे, मग त्यांच्या फेट्यांचा हा रंग, कपड्यांचा तो रंग, मग ते असं, मग ते तसं, असं हे एक जसं दिवाळीत फराळ बनवणं हा एक खूप मोठं काम असतं ना, तसं आमच्यासाठी किल्ला बनवणं एक खूप छान मोठं काम असायचं.
आपण हां, हां, हां. किल्ला.
पण आता इतकं हेक्टिक शूटिंग असतं की लवकर जाऊन किल्लाच नाही बनवता येत, मलाही आणि माझ्या भावालाही नाही जमत.
हां.
सो मी ते खूप मिस करते. किंवा माझ्या आजूबाजूच्या एरियामध्ये कोणी किल्ला बनवत असेल ना, मला इतकं छान वाटतं ते बघायला, कारण नाही माहितीये आजकाल खूप लहान मुलांना
<chuckles> नाही. हो.
हं.
Right, right.
किल्ला बनवणं असं. सो जर आई वडील उत्साही असतील तरच तो किल्ला बनतो, नाहीतर तो नाही बनत.
होतो.
पण हा पुण्यात ना संभाजीबागेत वगैरे किल्ला बनवण्याची स्पर्धा पण असते आणि मग ते ह्यूज किल्ले बनवतात तिकडे.
अच्छा.
सो ते पण मला बघायला खूप आवडतं. पण अगेन जसा वेळ मिळेल तसं मी जाऊन ते बघते, ॲटलीस्ट त्याच्यात तरी समाधान की बघून की हे लोक किती छान छान किल्ले करतायत वगैरे. सो मी किल्ला बनवणं खूप मिस करते.
ॲक्चुअली ते तुझ्या एक्साइटमेंट बोलण्यातून दिसलं ती की ती खरंच मिस करते.
<laughs>
नाही, खरंच खूप हे सगळं छान आहे. म्हणजे दिवाळी म्हणजे एक खूप छान वाइब घेऊन येते असं म्हणू शकतो आपण.
हो.
हं, हं, हं.
ओव्हरऑल <clears throat> हे झालं सगळं. पण दिवाळी जशी आता फराळ असतो आपल्या घरी, तो आज बनतो, महिनाभर चालतो, हे आमच्याकडे तरी असंच असतं. <chuckles> तुमच्याकडे कसं आहे? मग तो सकाळ, संध्याकाळ, दुपार नाश्ता.
<chuckles> म्हणजे हां, फराळ म्हणजे सकाळी उठलं, नाश्त्याला काय फराळ, जेवण काय नाही फराळ, रात्री नाश्त्याला तेच फराळ. सो हे 3 टाईम आम्हाला खायला मिळतंच मिळतं. त्यात मला स्पेशालिटी आमच्या इकडे ना खव्याची बर्फी करून मिळते.
हं.
सो ती मला दरवर्षी खूप आवडते आणि मी स्पेशली सांगतो की ही करून घ्या म्हणून. आणि माझ्या आईच्या हातचे शंकरपाळे, खारे शंकरपाळे, ती पण ती खूप छान बनवते.
हो.
सो हे सगळं घेऊन मला इकडे येऊन ते भरपूर दिवस पुरतं.
हां. हो.
कारण ऑब्व्हियसली सकाळी शिफ्ट
चला म्हणजे या वर्षी आमच्याकडे फराळ
हां.
फराळ
येणार आहे आणि ते
<chuckles>
ऑब्व्हियसली.
खव्याची बर्फी पण येणार आहे.
<laughs> खव्याची बर्फी आणि सेटवरती येताना नाश्ता वगैरे जेव्हा लागतो, सो ते मला हां, कॅरी करायला खूप ईझी पडणार यावेळेस.
हं. काय कर हो. वाह!
हां, मलाही असं वाटतंय ॲक्चुअली आमच्याकडे असं नाहीये की सकाळ, दुपार, संध्याकाळ फराळ करतात.
<chuckles> <chuckles>
म्हणजे माहेरी तरी नव्हतं, सासरी नाही माहिती.
<laughs>
ते यावर्षी <laughs>
ते आता यावर्षी कळेल. <laughs> पण माहेरी तरी माझ्या काय सकाळी चहाबरोबर फराळ असतो आणि मग संध्याकाळी आधीमध्ये भूक लागली तर.
फराळ.
पण अदरवाईज हे असतं म्हणजे जेवण व्यवस्थित होतं. <laughs> सो आम्ही जेवण करतो. पण ना मला भारी असं वाटतं की आपण आता आम्ही एक शहरात राहत नाही, जिथे घर आहे तिथे त्या शहरात राहत नाही, त्याच्यामुळे ते फराळ घेऊन सेटवर
हं.
राइट.
आलं ना आणि मग सेटवर जेव्हा सगळ्यांचे डबे उघडतात, सेटवर जेव्हा सगळेजण फराळ, अरे मी आज जसं
हं.
हां.
हां.
शंकरपाळ्या आणलाय, चिवडा आणलाय आणि मग ते शिफ्ट होतं आणि मग ते शेअर होतं. सो ती वाईब आहे ना, ती दिवाळी फक्त 4 दिवसांपुरता नाही राहत, ती पुढे Shift होत जाते, ती वाईब कंटिन्यू होते.
नसते. Right, right. राइट.
ते मला खूप इंटरेस्टिंग वाटतं फराळाच्या बाबतीतलं.
हां.
किंवा बघ ना, आपण जर लाइटिंग केलेलं असेल घराला तर आपण लगेच नाही काढत, आपण
हां.
हां, ते चालतं महिनाभर.
पुढचे काही दिवस
हो,
बरेच दिवस ठेवतो
ते कंटिन्यू
हो, हो, हो.
आपण तसंच.
करतो. मग ते मला छान वाटतं की हा ठीक आहे, ठेवा, आकाशकंदील ठेवलाय, चांगली गोष्ट आहे.
आहे, आहे. ती देवदिवाळी किंवा तुळशीचं लग्नपर्यंत ते हां.
तुळशीच्या लग्नापर्यंत वगैरे असं.
तोपर्यंत राहतं ते.
राइट.
येस.
<chuckles> पण मग आता घरची तयारी म्हण, सजावटमध्ये म्हण किंवा फराळीमध्ये आई-बाबा आईला कधी मदत केली आहे का? किंवा काय बनवता येतं?
माझं डिपार्टमेंट असायचं लाइटिंगचं.
अच्छा, सजावट.
सो घरामध्ये आम्ही कामं वाटून द्यायचो, की तू फराळचं बघ, तू आईला हेल्प कर, तू बाबांबरोबर लाइटिंगचं काम कर.
<chuckles>
आणि सगळ्यात मेन म्हणजे घरामधली स्वच्छता, की तू हे हां, साफसफाई, की तू हे साफ कर, ते साफ कर, टाक्या धुवून काढ घरातल्या.
हं. साफसफाई.
<laughs> हे काम मला नेहमी दरवर्षी असं की <laughs> यावेळेस हां, टाक्या साफ.
आवडीचं काम आहे खरं तर, टाक्या धुवून काढ.
मी अजूनही आत्ता पण मला आई फोन करून म्हणते की तू कधी येणार आहेस, ते टाक्या तुझ्यासाठी ठेवलेल्या आहेत साफ करायच्या. सो हे काम माझं फिक्स असायचं आणि प्लस लाइटिंग आणि मग घरातल्या गाड्या वगैरे सगळं प्रॉपर लावायचं, धुवायचं वगैरे, हे काम माझं फिक्स आहे.
हं. वाह!
<laughs>
माझं पण ऍक्च्युली असं काम फिक्स नसायचं, पण हा स्वच्छ साफसफाई, स्वच्छता. आणि आमच्याकडे तर फरशी बिरशी घासून वगैरे एकदम चकाचक. पण त्या बाबतीत मला बरं वाटतं की हा मग मी दिवाळीच्या आधीचे दिवस शूट करत असते, म्हणजे काही टेन्शन नाही, कारण कामं नाही करायला लागत.
हां.
म्हणजे हा इकडे आहे, कारण माझे वडील म्हणजे प्रॉपर घासून भांडी घासतात तशा फरशा घासून वगैरे पाणी विणी
बापरे!
<laughs>
टाकून असं सगळा तामझाम असतो. आणि मग आता I guess आता ते सगळी प्रोसेस सुरू झाली
होत असेल.
हं,
असेल घरी.
हो.
हं, हं.
पण हा काय म्हणतात, फराळ करण्यामध्ये पण मला, मी जेव्हा घरी असायचे तेव्हा मी थोडीफार मदत केली आहे आईला.
हो, हो.
आता शूटमुळे मला नाहीच जमत तिला मदत करायला, पण मग ती पण बिचारी असे 2-2 दिवस एक एक फराळ, मग आज आणि उद्या चिवडा, मग परवा आणि तेरवा शंकरपाळी, मग आता एक दिवस करंजीच करू, मग एक दिवस हेच करू, असं ती वाटून घेते आणि मग ती ते करते की हा अच्छा एवढे हे आहे.
अच्छा.
मग सासरी असं तू काही असं स्पेसिफिक ठरवलंयस किंवा करणार आहेस का, की काही एखादा फराळ मी बनवेन किंवा असं काही आहे का?
मी लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी घरी जाणार आहे. <laughs> मी कधी फराळ बनवू, मी कधी फराळ बनवू, <laughs> म्हणजे ही फॅक्ट आहे.
बापरे! <laughs> नाही खरंच.
I am sorry, पण ही फॅक्ट आहे की मी लिटरली आत्ता कॉन्व्हर्सेशन केलंय आम्ही हे की किंवा कालपासून आमचं तेच चाललंय की मग 10 किती
नाही जमणार. सुट्टी.
20 तारखेला, 21ला पूजन आहे.
20ला 21 तारखेला लक्ष्मीपूजन आहे,
हो, आहे.
हां.
हो.
सो 20ला मग कधी पॅकअप करशील, मग किती वाजता सोडशील, कारण त्या तो संभाजीनगरला जाणार, मी पुण्याला जाणार, मग रात्री 10 नंतर पुण्याला जायचं का, मग सकाळी लवकर उठून जायचं.
<chuckles>
मला असं वाटतं अभ्यंग स्नान आम्हाला गाडीत करावं लागणार आहे.
गाडी चालवतात वायपरच्या.
<laughs> जातात. <laughs>
लिटरली ही सिच्युएशन आहे.
<coughs>
पण चांगली गोष्ट ही आहे की ते खूप सपोर्टिव्ह आहेत, सो ते त्याच्या बाबतीत
हं.
हां, होईल म्हणजे सगळं मॅनेज. नाईस.
सांभाळून घेतात. सो मी प्रयत्न करणार आहे की अभ्यंग स्नानासाठी घरात पोहोचलं पाहिजे.
पोहोचेल. नाही, नक्कीच पोहोचशील. एक छोटासा गेम आहे माझ्याकडे, आपण तो करतोय.
येस.
<clears throat> ह्या काही चिट्स आहेत, तर त्या तुम्हाला एकाने बघायच्या आणि दुसऱ्याला ड्रॉ करायला सांगायचं. ते पण म्हणजे कसं, आता समज मी तुला एक एक्झाम्पल, शंकरपाळी आहे, तर ती डायरेक्ट नाही सांगायचं काय आहे ते, फक्त की एक चौकोन काढ, त्याला असं कर, त्याला तसं कर. मग आपण आउटपुट बघणार की ती शंकरपाळीच निघाली.
कशी दिसतेय का?
<laughs> हां, डिझाईन म्हणजे बेसिकली.
अच्छा, तसं काढायचं. ओके, ओके.
ओके.
ओके, हे मला जे अज्युम झालंय ते मी सांगते,
हां.
आणि मी ड्रॉ करू?
ठीक आहे?
हां.
हां.
<laughs>
बापरे, ओके.
थांब जरा, थांब थांब, मला कळू देत की तुला कसं सांगायचं आहे ते.
तू हे घेऊ शकते.
फार अवघड आहे.
ओके, एक काम कर, असं काढणार आहेस, असं काढणार आहेस?
तू म्हणशील तसं. हे असं.
हां, एका दोन दोन आडव्या रेषा काढ छोट्या, सेम हाईटच्या. हां हां, आता हे जॉईन कर. ओके, हां, आता कसं सांगू, थांब ना जरा, पदार्थ नाही आहे.
असा कोणता पदार्थ आहे? फटाका आहे का? <laughs> लंगी फटाका.
नाही, लवंगी फटाका असं नसतं सर. ओके, आता तुला हे कर, काय म्हणतात, एक हाफ त्रिकोण करायचा आहे. येत आहे का लक्षात स्वराज?
हाफ त्रिकोण.
म्हणजे
हे असं करून असं करू.
हे बघ, हे बघ, माझं काय म्हणणं आहे, त्रिकोण असा असा आणि असा असतो.
हो.
हे खालची नाही द्यायची.
ओके.
ओके, हां.
अरे असंच तर आहे ना, खालची रेष नाही दिली.
नाही, मी तुला म्हणतेय फक्त त्रिकोण उलटा काढायचा होता, असा नव्हता काढायचा.
अजून काय? म्हणजे हे उलट असं.
हा
हा, म्हणजे हे हे झालं आणि
हा, आता थांब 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 थांब, असा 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 आडवा त्रिकोण.
आडवा म्हण ना, हे असा
हा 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 हा, आता एक काम कर, असं दोन काढ अजून.
चिटकूनच.
हा, चिटकून काढ.
अच्छा, आकाश कंदील.
हा, thank you Swaraj. काढ आता.
काय?
लाईट पण काढला त्याने. वा, अरे खालच्या झिरमिळ्या पण काढ
वा.
अच्छा.
ना.
हा, दाखव.
येस, हा आहे स्वराजचा आकाश कंदील.
ये.
<laughs>
म्हणजे
It's okay. तू आता ड्रॉ कर, तो सांगेल तुला.
अवघड आहे.
सोपं.
सोपं आहे. हा, ठीक आहे. पदार्थ आहे,
तो थांब, मी जरा कन्फ्युज झालोय.
पदार्थ आहे का नाही?
हो, पदार्थ आहे, पदार्थ आहे.
पदार्थ. बोल बोल.
अशी रेष काढ.
आडवी
हां, असं जॉईन कर.
करंजी.
हां.
येस.
ओके, जरा बरी करूयात ती.
<laughs>
मग एवढा का कन्फ्युज झालास?
सांगतो.
तुला कळलंच नाही का कुठल्या शेपची करंजी?
<laughs> नाही नाही, ते असं त्याला म्हणतात, ते स्वीट असतं ते बरोबर.
चल, एक क्लास स्वराज करेल. वा, डिटेलिंग सोबत हा.
ही आमची करंजी आहे.
ही
Yes.
अजून एक.
एक एक लास्ट. हा, ते एक्सप्लेन करेल, छान एक्सप्लेन करेल.
<clears throat> स्वीट आहे काय?
काढ, तुझं फेवरेट स्वीट आहे. स्वीट आई काय छान करते.
शंकरपाळे.
हा, वाव, येस.
<laughs>
<laughs> काढ आता शंकरपाळे.
आता ते
आज शंकरपाळी का?
एक वाटी काढ आणि त्याच्यात असे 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 कर, चौकोन चौकोन.
खूप सारे शंकरपाळ्या.
त्यांनी एकच शंकरपाळी काढली.
असंच असतं ना, म्हणजे माझ्या मोठ्याच जरा, एवढ्या मोठ्या नसतात.
हो.
त्यामध्ये जिरा वगैरे जे काय.
<laughs> फुल डिटेल दाखवा दाखवा.
Okay,
ही करंजी आणि शंकरपाळ्या.
<laughs>
Thank you so much guys.
thank you,
Thank you,
तुम्हा दोघांनाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
thank you तुम्हाला आणि तारिणीच्या सगळ्या टीमकडनं सगळ्या रसिक प्रेक्षकांना
thank you, thank you. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
<chuckles>